नमस्कार मित्रांनो, दूरचित्रवाणी मालिका विश्वातून एक धक्कादायक घटना समोर आलेली असून तरुण 23 वर्ष अभिनेत्याचा अपघात झाल्याची बातमी कळत आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दूरचित्रवाणी मालिका विश्वामधील धरतीपुत्र नंदिनी फेम अभिनेता अमन जयस्वाल यांचं रस्ते अपघातात नुकतंच निधन झालेलं आहे. अमन जयस्वाल हे उत्तर प्रदेश येथील बलिया येथील रहिवासी होते. त्यांनी धरतीपुत्र नंदिनी, उडारिया, पुण्यश्लोक अहिल्याबाई अशा विविध मालिकात उत्तमोत्तम अभिनय केला होता. अमन यांना बाईक चालवण्याची प्रचंड आवड होती. त्यांना गायनाची देखील आवड होती, तर गिटार वाजवण्याचा छंद होता. अमन हे बाईकने कुठेही प्रवास करायचे. अमन यांचा जवळचा मित्र अभिनेश मिश्रा यांनी अपघाताबद्दल भाष्य केलेलं असून ते म्हणालेत, अमनच्या गाडीचा अपघात होताच त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र तिथे उपचारादरम्यान अर्ध्या तासाच्या आतच त्यांची प्राणज्योत मालवली. अमन जयस्वाल हे ऑडिशनसाठी स्क्रीन टेस्ट शूट करण्यासाठी सेटवर जात होते, मात्र त्यांच्यावर आधीच काळाने घाला घातला. अशातच अचानक तरुण अभिनेत्याच्या मृत्यूमुळे त्यांचं कुटुंब व चाहता वर्गही फार मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते अमन जयस्वाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.